नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि शासनाने अनुसूचित जमातीसाठी बारा हजार पाचशे जागांसाठी विशेष भरती घेण्याचा शासकीय आदेश प्रसिद्ध केलेला आहे. नेमक्या या आदेशामध्ये काय सांगितलेलं आहे आणि यासाठी कोण अर्ज करू शकणार आहेत, कोण कोणती पदं भरली जाणार आहेत, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जी एम सी गट ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy हे ॲप डाउनलोड करा आणि जी एम सी गट ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम म्हणजे सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी याची व्यवस्थित माहिती दिलेली आहे आणि हे ई बुक आहे. तर या ठिकाणी पहा, आज म्हणजेच तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचं हे परिपत्रक आहे किंवा आदेश आहे. कुणाला आदेश दिलेला आहे तर अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सर्व मंत्रालयीन विभाग म्हणजे मंत्रालयातील सर्व विभागामध्ये आणि आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदांची पदभरती करण्याबाबत. आता याच्यामध्ये आदिवासी समाज म्हणजे जे एस टी कॅटेगरीमध्ये येतात, अनुसूचित जमाती, त्या विद्यार्थ्यांसाठी ही खास भरती आहे. आता हा काय प्रकार आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि मग नंतर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, डिटेल्समध्ये तुम्हाला ही सगळी माहिती कळून जाईल. तर या ठिकाणी पहा, असे काही उमेदवार आहेत जे एस टी कॅटेगरीमधून सिलेक्ट झालेले आहेत. मग ते क्लास वन अधिकारी असतील, क्लास टू अधिकारी असतील, क्लास थ्री असतील, गट डचे असतील, परंतु निवड झाल्यानंतर जे म्हणजे जात जात प्रमाणपत्र जे त्यांचं आहे ते जर अवैध ठरलं असेल, म्हणजे ते निवड होताना अनुसूचित जमातीचा कास्ट सर्टिफिकेटचा वापर करून निवड झाली, परंतु नंतर अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र जर अवैध ठरलं तर त्या कर्मचाऱ्याचे ज्या जागा रिक्त झाल्यात आद एस टी कॅटेगरीच्या, त्या जागा प्रत्येक विभागामधून भरण्याचा एक निर्णय दोन हजार एकोणीसमध्ये शासनाने घेतला होता. त्यानुसार दोन हजार वीसमध्ये अनुसूचित जमातींसाठी म्हणजेच आदिवासींसाठी म्हणजेच एस टी प्रवर्गासाठी विशेष भरती निघाली होती. त्यासाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार फक्त त्याच्यामध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक यांची भरती झाली होती आणि त्या जाहिरातीमध्ये फक्त ज्यांची एस टी कॅटेगरी आहे त्यांनाच अर्ज करण्यासाठी अर्ज करता येत होता. त्यांची लेखी परीक्षा झाली, निकाल लागला आणि त्यांना जॉईनिंगसुद्धा दिलेली आहे. तर असंच इतर जे विभागाचे पदं बाकी आहेत त्यांचीसुद्धा अशाच पद्धतीनं सेपरेट जाहिरात काढून, खास अनुसूचित जमातीची जाहिरात काढून परीक्षा घेण्यात याव्यात आणि त्यांना जॉईनिंगसुद्धा द्यावी असा हा आदेश आहे. तर आपण आता डिटेल्समध्ये पाहूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. तर या ठिकाणी पहा, महोदय किंवा महोदया, अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश संदर्भाधीन क्रमांक एक येथील एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त झालेली पदे संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम, इथं पहा, विशेष भरती मोहीम राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदे भरण्याची कार्यवाही दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे, आता तुम्ही हे तारखेवर गोंधळून जाऊ नका, पूर्ण ऐका आधी, पूर्ण करण्याचे तसेच गट क व गट ड मधील पदे भरण्याबाबतची कार्यवाही दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी एक जी आर लिहिला होता, त्यामध्ये हे आदेश दिले होते की जी पदं रिक्त झालेली आहेत एस टी कॅटेगरीची, त्यातील जी अधिकारी वर्ग आहेत ज्या एम पी एस सीमार्फत पदं भरली जातात ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत भरली जावीत आणि जी गट क आणि गट डची पदं आहेत ती एकतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत भरली जावीत असं सांगितलेलं होतं. पुढे पहा, तथापि अद्यापही सदर विशेष भरती मोहीम राबवून पदभरती केली नसल्याचे डॉक्टर श्री संदीप धुर्वे वी स स यांनी त्यांच्या संदर्भाधीन क्रमांक तीन येथील अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निदर्शनास आणून दिलेला आहे. म्हणजे जी आर जरी लिहिला होता तरी पण अजून ती विशेष भरती झाली नाही असं डॉक्टर श्री संदीप धुर्वे यांनी निदर्शनास आणून दिलं. सबब या विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस व दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागाअंतर्गत अद्याप पदभरतीची कार्यवाही केली नसल्यास ती विनाविलंब तात्काळ सुरू करावी अशी आपणास विनंती आहे. तर इथं पहा, विनाविलंब आणि तात्काळ सुरू करावी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तर आता लवकरच या प्रत्येक विभागामध्ये जाहिराती येतील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी, फक्त त्यांनाच अर्ज करता येणार आहेत आणि सर्वच विभागामध्ये, मग ते तलाठी आहे, त्याच्यानंतर पोलीस आहे, म्हणजे सर्वच क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत जेवढी काही पदं आहेत वेगवेगळ्या विभागांमध्ये त्या सर्वच पदांसाठी ही भरती असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.